नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित ग्रेट पुस्तकांची भेट या सीरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मित्रहो, आज बुद्ध पौर्णिमा. अत्त दीप भव अर्थात स्वयंप्रकाशित व्हा असा संदेश देणाऱ्या महात्मा गौतम बुद्धांचा जन्मदिवस. मित्रहो, सध्या आपण सारे अनिश्चितता व असहायतेचे दुःख अनुभवत आहोत. या दुःखाचे बाह्य कारण बदलते पर्यावरण, त्यातून उद्भवणारे आजार, वाढत चाललेले क्रौर्य आणि ते रोखण्यात यंत्रणांची हतबलता असे असले तरी आपले आयुष्य हे स्वतःच्या योजनेनुसार घडावे आणि तसे घडले नाही तर जणू हे आयुष्यच निरर्थक आहे या निराशेतून उद्भवणारे हे दुःख आहे. गौतम बुद्धांनी सांगितले होते की या दुःखाला उपाय आहे. तो उपाय म्हणजे अष्टांगिक मार्ग. हाच त्यांचा मानसोपचार होता, जो आजच्या परिस्थितीत देखील खूप उपयोगी आहे. ही भोवतालची अस्वस्थता कमी करायची असेल तर आपण आपल्या आयुष्याचा अर्थ स्वतः शोधायला शिकले पाहिजे. स्वयंप्रकाशी होण्याचा पर्याय निवडला पाहिजे. या बुद्धपथावर घेऊन जाणारे ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ व्हिक्टर फ्रँकल यांचे इन सर्च ऑफ मिनिंग हे गाजलेले पुस्तक, याचा डॉ.विजया बापट यांनी अर्थाच्या शोधात या शीर्षकाने मराठीत अनुवाद केला आहे. या चर्चित पुस्तकाची भेट आपणाला घ्यायची आहे आणि ही भेट घडवून आणणारी आमच्या महाविद्यालयातील BSc द्वितीय वर्ष वर्गातील विद्यार्थिनी आहे निकिता शिवाजी गाडेकर. नृत्य, अभिनय आणि अभ्यास अशा तिन्ही क्षेत्रातील आवडीचा समन्वय तिच्या व्यक्तिमत्वात झाला आहे. जीवनातील प्रतिकूलतेला प्रतिसाद देत त्याचा अर्थ शोधण्याचा तिचा प्रयत्न अखंड सुरू आहे. या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून तिने करून दिलेल्या या पुस्तक परिचयाचे आपण हार्दिक स्वागत कराल आणि अर्थाच्या शोधात या पुस्तकाच्या वाचनाकडे आवर्जून वळाल अशी अपेक्षा आम्ही युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने व्यक्त करतो.
जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये दुःख येते तेव्हा आपण काय करतो? परिस्थितीला दोष देतो, रडत बसतो, स्वतःला त्रास करून घेतो. परंतु जेव्हा आपण त्या दुःखाच्या मूळ कारणापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो, मूळ कारण शोधून काढण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा दुःखाची होणारी तीव्रता ही नक्कीच कमी होईल. आयुष्यामध्ये दुःख हे अटळ आहे. कधी ना कधी, केव्हा ना केव्हा सगळ्यांनाच दुःखद परिस्थितीला तोंड द्यावेच लागते. परंतु अशा परिस्थितीमध्ये सिच्युएशनला ॲक्सेप्ट करून आणि त्या ठिकाणी आपला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून सिच्युएशनला फेस करून त्या सिच्युएशनमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा, हे आपल्याला सांगतात डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल. नमस्कार, मी निकिता शिवाजी गाडेकर. मी आज आपल्यासमोर घेऊन येत आहे अर्थाच्या शोधात हे पुस्तक. या पुस्तकाचे मूळ लेखक आहेत डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल आणि या पुस्तकाचा अनुवाद केलेला आहे विजया बापट यांनी.
अर्थाच्या शोधात या पुस्तकामध्ये डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल यांनी त्यांच्या आयुष्याचे काही अनुभव सांगितलेले आहेत. अर्थातच अर्थाच्या शोधात हे पुस्तक दोन भागामध्ये विभागलेलं आहे. पहिल्या भागामध्ये डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल हे यांचे काही अनुभव सांगतात आणि दुसऱ्या भागामध्ये ते लोगोथेरपी या उपचार पद्धतीची आपल्या सगळ्यांना ओळख करून देतात. पहिल्या भागामध्ये डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल सांगतात, त्यांचं आयुष्य एकदम सुरळीत चालत होतं, सगळं काही एकदम परफेक्ट होतं, फ्रेंड्स, फॅमिली, जॉब, सगळं काही. परंतु एका वाईट स्वप्नाप्रमाणे त्यांचं आयुष्य अचानक बदललं. ते कसं? जेव्हा सेकंड वर्ल्ड वॉर चालू होती तेव्हा हिटलरच्या मध्ये त्यांना कैद करण्यात आलं होतं. त्यांनाच नाही, त्यांच्यासारख्यांना कितीतरी लोकांना कैद करून यातनास्थळावर घेऊन जाण्यात आलं होतं. जेव्हा व्हिक्टर फ्रँकल एका 80-100 लोकांसवेत एका रेल्वेच्या डब्यामध्ये गच्च भरून टाकण्यात आले होते आणि त्यांना यातनास्थळाकडे घेऊन जाण्यात येत होते, तेव्हा त्यांच्याकडे फक्त एक गोष्ट होती, ती म्हणजे त्यांची एक रिसर्च बुक. ती अर्धवट राहिली होती. त्या रिसर्च बुकमध्ये त्यांनी आतापर्यंत जेवढं काही काम केलं होतं तेवढं काही काम होतं. ती बुक घेऊन जेव्हा ते यातनास्थळावर पोहोचले तेव्हा त्यांच्याकडून ती बुक घेण्यात आली होती. त्या ठिकाणी डॉक्टरांना फार वाईट वाटले. मग त्या यातनास्थळावर पोहोचल्यानंतर त्यांना बाहेर करण्यात आलं. त्यानंतर त्यांची विभागणी दोन गटामध्ये करण्यात आली होती. एका गटामध्ये अशी व्यक्ती होती जे कामायोग्य होते, ज्यांच्याशी काम करून घेता येत होतं, आणि दुसऱ्या गटामध्ये अशी व्यक्ती होती ज्यांच्याशी काम न होईल अशी व्यक्ती होती. अर्थातच लेखकांची शारीरिक परिस्थिती चांगली होती, त्यामुळे ते काम करणाऱ्याच्या गटामध्ये गेले होते, परंतु त्याचा मित्र हा दुसऱ्या गटामध्ये गेला होता. त्यानंतर लेखकांनी त्याच्या एका सोबतच्या व्यक्तींना विचारले, माझ्या मित्राला कोणीकडे घेऊन जाण्यात आले? तर तेव्हा त्यांच्या समोरचा व्यक्ती म्हणाला का तुमच्या मित्राला दुसऱ्या बाजूस नेण्यात आले? लेखक म्हणाले होय. तेव्हा तो व्यक्ती आकाशामध्ये निघणाऱ्या एका चिमणीच्या धुराकडे हात करून म्हणतो की तुमचा मित्र आता त्या धुरामध्ये मिसळलेला असेल. तेव्हा त्याच्या मित्राला त्या विद्युत भट्टीमध्ये टाकून मारण्यात आले होते. अशा कितीतरी व्यक्तींना तेव्हा त्या काळामध्ये त्या ठिकाणी विद्युत भट्टीमध्ये काय होईना किंवा विषारी वायू कक्षामध्ये टाकून जिवंत मारण्यात येत होते. अशी ती परिस्थिती होती. कितीतरी व्यक्तींनी जीव गमावला त्या त्या ठिकाणी. त्यानंतर तिथून लेखकांना आणि लेखकासमेत अशा बऱ्याचशा व्यक्तींना तिथून छळछावण्यात हलवण्यात आले होते.
त्या छळछावण्यामध्ये त्यांच्याकडून अशी अतिश्रमिक कामं करून घेण्यात आले होते. उदाहरणामध्ये अतिशय बर्फाच्छादित प्रदेशामध्ये रेल्वे ट्रॅकच्या रुळावर वाळू टाकण्याचे काम, भुयार खोदण्याचे काम, असे कितीतरी अतिश्रमाचे काम त्यांच्याकडून करून घेण्यात आले होते. त्याचबरोबर त्यांना पुरेसं खायला पण नाही मिळत होतं. अक्षरशः एवढं काम करून घेऊन त्यांना फक्त एक छोटासा पावाचा तुकडा मिळत असे आणि काही प्रमाणात सूप मिळत असे. परिणामी काम करून काम करून त्यांच्या शरीरावरचं जेवढं काही मांस होतं ते आपोआप झिजत गेलं होतं, कारण की त्यांना खायला पुरेसं काही मिळत नव्हतं. कालांतराने त्यांच्या अंगावर मांस उरलंच नाही. ते अक्षरशः एक हाडाचा सापळा सांगळा कसा असतो त्याप्रमाणे दिसत होते. जेव्हा आपण त्या काळातली काही छायाचित्रे बघू, ती छायाचित्रे बघून अक्षरशः आपल्या अंगावर काटा येईल अशी ती परिस्थिती होती त्या काळची. त्या काळामध्ये त्या परिस्थितीमध्ये सर्वाईव्ह करायचं फक्त फक्त आणि फक्त एकच रिझन होतं, ते म्हणजे स्वतःमध्ये असलेली आशा, उमेद, ती नाही मरू द्यायची. ज्या ज्या व्यक्तींची आशा हळूहळू मरत होती ते पण मरत होते, कारण आपले लेखक तिथं सर्वाईव्ह करू शकले कारण की त्यांच्यामध्ये एक आशा होती. कोणती आशा? की या ठिकाणून बाहेर जाऊन त्यांना त्यांची जी उरलेली रिसर्च आहे ती पूर्ण करायची होती. त्यांना हे आपल्यासमोर आता आहे ते पुस्तक लिहायचं होतं, ही आशा त्यांच्या मनामध्ये होती, त्यामुळे ते तिथं सर्वाईव्ह करू शकले. परंतु कित्येक असे व्यक्ती होते की त्यांना असं वाटू लागलं की नाही, आता आपण इथून नाही जाऊ शकत, आणि बिमारीच्या आड येऊन ते कितीतरी लोक तिथं मरण पावले. याचाच एक किस्सा डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल आपल्याला सांगतात की त्यांचा एक मित्र होता, त्याला एक स्वप्न पडलं होतं. त्या स्वप्नामध्ये एक आवाज त्याला विचारतो की विचार, तुला काय विचारायचं. तेव्हा त्यांचा मित्र म्हणतो की मला एवढं सांगा की आम्ही इथून केव्हा बाहेर पडू, आम्हाला कधी स्वातंत्र्य मिळणार? तर ती आवाज समोरून म्हणते की 31 मार्चला. उठल्यानंतर तो लेखकाचा मित्र लेखकाकडे येऊन अतिशय आनंदाने सांगतो की आपण 31 मार्चला बाहेर पडणार, आपल्याला स्वातंत्र्य मिळणार. त्याच्या चेहऱ्यावरून लेखकाला म्हणजे त्या व्यक्तीला इतका विश्वास होता की नाही, 31 मार्चला आपल्याला स्वातंत्र्य मिळणार आणि आपण इथून बाहेर पडणार. परंतु हळूहळू 31 मार्च येत होता आणि स्वातंत्र्याचा काही पत्ताच नव्हता. आणि बराबर 31 मार्चला लेखकाचा तो मित्र मरण पावला. सगळ्यांना असं वाटत होतं की त्याच्या मरणाच्या मागे रिझन होतं बिमारीचं, परंतु लेखकाला माहिती होतं त्याच्या मागे मरण्याचं रिझन होतं फक्त ना फक्त नाउमेदी. त्याच्यामधली जी आशा होती ती मरण पावली होती. कारण की त्याला कळालं होतं की आता आपण इथून बाहेर नाही पडू शकत, आता आपण इथून बाहेर नाही निघू शकत, म्हणून त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. त्या ठिकाणी ज्यांनी सर्वाईव्ह केलं त्यांच्या मनामध्ये अशी आशा होती, कोणत्या ना कोणती गोष्टीची आशा होती की आपण इथून निघून आपण हे करणार, आपल्या परिवारांसाठी जगण्याची आशा, कोणती तरी आशा होती, तेव्हाच ते तिथं सर्वाईव्ह करू शकले. परिस्थिती एवढी बिकट होती, जेव्हा लेखकांना त्रास असह्य होत होता तेव्हा ते अक्षरशः त्यांच्या पत्नीला इमॅजिन करून त्यांच्याशी बोलत होते. त्याच वेळेत काय होईना त्यांचा होणारा त्रास त्यांना कमी वाटत होता. जेव्हा 2 वर्षानंतर त्यांना स्वतंत्र मिळालं तेव्हा ते घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांच्या मनामध्ये आशा होती की त्यांच्या घरामध्ये कुणीतरी सरवाईव्ह केला असतं, त्यांची पत्नी, मुलं, आईबाबा कुणीतरी असेल. परंतु त्यांना कळण्यात आले की त्यांच्या घरामध्ये कोणीच राहिले नाही त्यांच्याशिवाय, सगळे काही मरण पावले. परंतु त्या ठिकाणी असा साधारण व्यक्ती असला असता तो तेव्हाच खचला असता. त्याला वाटलं असतं आता माझ्या जीवनामध्ये जगण्यासाठी काही उरलंच नाही. परंतु डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल यांनी तसा कसाही विचार न करता सिच्युएशनला एक्सेप्ट केलं आणि त्यावेळी त्यांनी सुटकेनंतरच 9 दिवसामध्ये ही अर्थाच्या शोधात हे पुस्तक लिहून काढलं. त्यांची सिच्युएशन एक्सेप्ट करण्याची किती कॅपॅसिटी आहे हे आपण त्यांच्याकडून शिकून घेतलं पाहिजे की कितीही वाईट परिस्थिती असेल तरी त्यांनी त्यांचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला. त्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळेच त्यांनी हे एवढं ग्रेट पुस्तक आपल्याला मिळवून दिलं. असे कितीतरी अनुभव त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये सांगितलेले आहेत आणि ते पुस्तक वाचताना आपल्या अंगावर काटा येईल असे ते पुस्तक होते. आपण इमॅजिन पण करू शकत नाही इतका त्रास त्यांना सहन करावा लागला होता त्यावेळेस. जेव्हा व्हिक्टर फ्रँकल सुटून बाहेर आले तेव्हा त्यांनी एक नवीन उपचार पद्धती सुरू केली. त्या उपचार पद्धतीचं नाव होतं लोगोथेरपी. अर्थातच लोगोथेरपी ही लोकांना त्यांच्या जीवनाचा अर्थ शोधण्यासाठी मदत करत असते. आता प्रत्येकाच्या जीवनाचा अर्थ वेगवेगळा असू शकतो, प्रत्येकाचा सारखाच नसतो ना अर्थ. या उपचार पद्धतीमध्ये लेखक वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत होते. याचंच एक उदाहरण म्हणजे ते सांगत होते की त्यांच्याकडे एक स्त्री आली होती, तिने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हा लेखक तिच्याशी संवाद साधतात तेव्हा ती म्हणते की माझा एक दिव्यांग मुलगा आहे आणि मी फार कंटाळले होते त्याला सांभाळून आणि आता मला मला स्वतःला संपवायचं आहे असे तिनं लेखकास सांगितले. तेव्हा लेखकाने तिची परिस्थिती समजून घेतली आणि तिच्याशी संवाद साधण्यास सुरुवात केली. लेखक म्हणाले, ठीक आहे, असं इमॅजिन करा की तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला आता जे प्रॉब्लेम्स वाटतात ते कसलेच प्रॉब्लेम्स नाही. तुमची लाईफ एकदम शांत आहे. तुम्हाला जेवढे काही सुखसुविधा, पैसा जेवढं काय पाहिजे तेवढं काही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला मिळालं. तुम्ही तुमचं आयुष्य सुरुवातीपासून शेवटपर्यंत खूप चांगलं जगलं. तुम्हाला काय वाटेल? तेव्हा ती स्त्री म्हणाली, मग तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये काहीच केले नाही, माझं आयुष्य व्यर्थ असल्यासारखं वाटते. तर लेखक म्हणाले, आता असा विचार करा की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या दिव्यांग मुलाची सेवा केली.
तुम्ही त्याला लहानपणापासून मोठं केलं आणि नंतर त्या स्त्रीला विचारलं, आता तुम्हाला काय वाटेल? ती स्त्री अक्षरशः रडायला लागली. तिला तिच्या जीवनाचा अर्थ कळाला. अशाच पद्धतीने कितीतरी लोकांना डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल यांनी त्यांच्या जीवनाचा अर्थ शोधून घेतला. डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल सांगतात, जीवनाचा अर्थ आपण तीन पद्धतीने शोधू शकतो. जेव्हा आपल्याला वाटते आपण का जगत आहोत, आपल्या जगण्याचं नेमकं कारण काय आहे, आपण कशासाठी जगत आहोत, तर पहिलं म्हणजे गोल्स. ते जेव्हा आपण आपल्या लाईफमध्ये गोल सेट करतो म्हणजे तोच आपल्या जीवनाचा अर्थ बनतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीसाठी त्याच्या जीवनाचा अर्थ म्हणजे ते गोल अचीव करणे होऊ शकते. तेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये एखादा गोल सेट करू शकतो आणि त्याला अचीव करण्याचा प्रयत्न करू शकतो. दुसरं म्हणजे जर आपलं कोणतं गोल नसेल तर ज्या व्यक्ती आपण एखाद्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो अशी व्यक्ती आपल्या आयुष्यात येईल आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये एखादा गोल असेल, ती गोल अचीव करण्यासाठी आपण त्याला सपोर्ट करायचा. हे आपलं काय असेल, आपल्या जीवनाचा अर्थ असेल की आपण त्याला काय की आपण सपोर्ट करायचा. आणि तिसरं म्हणजे सफरिंग. आपल्याला माहीतच आहे, एखाद्या मूवीमध्ये हिरो हा डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये जातोच. जेव्हा तो डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये जातो तेव्हाच तो त्या मूवीचा हिरो होतो. तसंच जेव्हा केव्हा आपल्या जीवनामध्ये वाईट परिस्थिती येईल, वाईट वेळ येईल, दुःखद वेळ येईल, तेव्हा समजून जायचं की आपण पण आपल्या मूवीचे, आपल्या स्टोरीचे हिरो बनणार आहोत. कारण की सफरिंगमधूनच हिरोज बनतात, हे नेहमी लक्षात ठेवायचं. अर्थाच्या शोधात या पुस्तकामधून खूप काही शिकण्यासारखं आहे. नाउमेदी हरलेल्या अनेक लोक उम्मीद प्राप्त करतात या पुस्तकामधून. या पुस्तकाचे कितीतरी कॉपीज कितीतरी लोकांना जगण्यासाठी मदत केलेली आहे. कितीतरी लोकांना आपल्या आयुष्यामध्ये अर्थ सापडण्यासाठी मदत केलेली आहे. आशा करते की तुम्ही पण हे पुस्तक नक्कीच वाचाल आणि तुम्हाला पण हे पुस्तक नक्कीच आवडेल. धन्यवाद. Thank you.